नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातल्या करंजे साटमवाडी इथं 70 एकर जागेत उभारण्यात आलेल्या गोवर्धन गोशाळा कोकण प्रकल्पाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते 11 मे रोजी झालं. शेतकऱ्यांना समृद्ध करण्यासाठी देशी गायींचं संवर्धन महत्वाचं असून गोमाताचं संवर्धन केल्याशिवाय नैसर्गिक शेतीला गती मिळणार नाही, असं यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे, मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री तथा पालकमंत्री नितेश राणे, माजी मंत्री तथा आमदार दीपक केसरकर, माजी मंत्री तथा आमदार रवींद्र चव्हाण, आमदार निलेश राणे, जिल्हाधिकारी अनिल पाटील, सिंधुदुर्ग शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष नीलमताई राणे, रवींद्र फाटक, प्रमोद जठार, माजी आमदार राजन साळवी, शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, संजय पडते, अशोक सावंत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश सावंत, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, भाजपा महिला जिल्हाध्यक्ष सिंधुदुर्गच्या श्वेता कोरगावकर, संतोष कानडे, मनोज राव राणे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री, भाजपा तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, प्रवीण भोसले उपस्थित होते. गोवर्धन गोशाळा कोकण प्रकल्प हा कैलासवासी तातू सीताराम राणे ट्रस्टच्या माध्यमातून राबवण्यात आला असून गावच्या विकासासाठी गोमातेचे योगदान केंद्रस्थानी ठेवण्याचा संकल्प या प्रकल्पामागे आहे.